Mahayuti आणि मविआची रणनीती काय? पालिका निवडणुका स्वबळावर की युतीत? पालिका निवडणुकीचं गणित काय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभेत एकत्रित लढलेल्या महायुती आणि महाविकास आघाडीनंही स्वबळाची चाचपणी सुरू केली. एवढंच नाही तर शिंदे सेनेनं भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना गळाला लावून फिल्डिंग लावली. शिंदे सेनेनं सिंधुदुर्गात राणेंचे विरोधक राजन तेलींना प्रवेश देत भाजपला अस्थिर करण्याची रणनीती आखली. गेल्या काही दिवसांपासून भाजपचे मंत्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेमध्ये दरी वाढत चालली आहे. नवी मुंबईत शिंदेंनी नाईक समर्थकांना गळाला लावल्यानं गणेश नाईकही शिंदे सेनेविरोधात आक्रमक झालेत. यावेळी नाईकांनी थेट स्वबळाचा नारा दिलाय.
महायुतीमध्ये जर त्या ठिकाणी निवडणूक लढवलं तर आनंदच आहे. पण मी स्पष्टपणे सांगतो, ज्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते सक्षम आहेत आणि जर त्यांच्यावर अन्याय होणार असेल तर मी राज्याच्या नेतृत्वाला निश्चितपणे त्या लोकांची बाजू मांडून जर गरज पडली तर स्वतंत्ररित्या लढण्याकरता त्या ठिकाणी मी त्यांना सांगेन.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी शिंदे सेनेनं आक्रमक रणनीती अवलंबली असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही आपली भूमिका स्पष्ट केली. तर महाविकास आघाडीबाबत ठाकरे सेनेने मात्र सावध भूमिका घेतली.
कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सुळे सुद्धा होत्या, बरं का? म्हणजे मविआ आहेतच ना, मविआ कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला. महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे तिचं अस्तित्व कायम आहे. कुठे शिवसेना मनसेच चालू शकते, कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल, कुठे फक्त शिवसेना असेल, कुठे मनसे असेल, कुठे काँग्रेस असेल, कुठे राष्ट्रवादी असेल, त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल.
लोकसभा विधानसभेला आम्ही एकत्रित येतो, बरोबर? तर सगळ्याच ठिकाणी युतीमध्ये लढाई होईल असं नाही. मग काही ठिकाणी मग त्याला मैत्रीपूर्ण अमुक असं नावं दिली जाणार आणि त्या लढाया होणार तशा.
खरं तर राज्यात 3 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. आता 34 जिल्हा परिषदा, 336 पंचायत समिती, 125 नगरपंचायती, 232 नगर परिषदा आणि 29 महापालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेला एकत्र लढणारे सर्वच पक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळाची चाचपणी करतायत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमधून विधान परिषदेसाठी निवडून जाणाऱ्या 22 आमदारांचं गणित लक्षात घेता महायुती आणि महाविकास आघाडी स्वतंत्र नशीब आजमावणार की एकीची वज्रमूठ आवळून संख्याबळ वाढवणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.